अख्ख्या गावात चौकशी केली, तात्या कोण आहे सांगतच नाही.
अरे तू तात्या पानाडे म्हणला असता ना, तुझा सत्कारच केला असता.
खरं म्हणताय?
लात्या या मागे एक मोठी कहाणी आहे, माहित आहे तुला?
नाही माहित, सांगा की.
नारद आहे इकडं. म्हणलं पहिल्यांदा मालकाच्या टुकुऱ्याला अशी नामाटी वाडा.
हा.
कशी? अशी. हा नामा
काय आता विहीर बॅटली, बोर बॅटला, नदी बॅटली, नळाला पाणी नाही.
मग काय पाण्या नियोजन लावलं ना?
पाण्याचे नियोजन काय, अक्षय गेलाय ना पाण्याने आणायला. येईल बघू आता, त्याची वाट बघत बघत बस.
ही काढली, असा पाय घेतला, नारळ गार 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 गार.
हा. हा. तुम्ही नीट बघितलं नसेल, नारळ नसेल, मोटर असेल.
ए, तुला खोट वाटतंय? ए, वळ गाडी, वळ, वळ.
नाही, नाही, तात्या पानाडे चेष्टा केली हो.
दुसरा पाण्याची
कशाला टेन्शन घेतोय? रात्रीत बांध शिरकव इकडं आणि पाणी लागलंय म्हण इकडं.
ओय, पाणी.
वर नारळ कुठे गेला? त्या कसलं पाणी काढताय तुम्ही? जमिनीत काढा सोडून माझ्या टोकऱ्यातनं काढलं, ते बी लाल. अयो.